श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, तिधले आम्ही सद्भावे. सीतेचं रामाशी लग्न पाहून रावण आधीच काळे तोंड झालेले, खाली मान घालून निघून गेला. तिथं आलेले राजे श्रीरामाचा प्रताप पाहून आपला स्वतःचा गर्व दर्प सोडून भयभीत होऊन निघून गेले. त्यामुळे जनकाला सीतेच्या लग्नासाठी अधिक उत्साह आला आणि दशरथाला आणायला मी त्वरित मंत्री पाठवतो असे विश्वामित्रांना म्हणतात. परंतु हे विश्वामित्र राजा दशरथ या मंत्र्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवणार नाहीत, तेव्हा तुझी आज्ञा झाल्याशिवाय दशरथ आणि वशिष्ठ येणार नाहीत. तेव्हा तुमची आणि आमची एकात्मता साधून राजा दशरथाला पत्र लिहावे. त्यामध्ये श्रीरामाच्या प्रतापाचा अतिशय उल्लेख करावा, अतिशय स्पष्ट असा उल्लेख करावा. त्यामुळं वशिष्ठांना आनंद आणि सुख होईल. हे राजाचं वचन ऐकून विश्वामित्र मनोमनी सुखावला आणि परमपवित्र अक्षर अशी श्रीरामांची मूर्ती अक्षरामध्ये लिहून पत्रिका तयार केली. त्याचा अर्थ केवळ वशिष्ठांनाच समजेल. अतिशय प्रेमाने कुंकुम तिलक लावून त्रिजगतामध्ये प्राधान्य असलेली पत्रिका शोभायमान करून प्रधानाच्या हाती राजा दशरथाकडे पाठवली. प्रधान मनोरथांच्या रथामध्ये बसून पुरुषार्थाचे चार घोडे मनाच्या निजगतीने सारथी होऊन चालू लागला. अशा मनाच्या अवस्थेमध्ये अतिशय शीघ्रगतीनं तिसऱ्या वस्तीमध्ये पोचला. पहिली वस्ती श्रवणमननपुरी, दुसरी वस्ती निदिध्यास नगरी, तिसरी वस्ती साक्षात्कार अयोध्येमध्ये पोचला. अयोध्येच्या मोक्षपुरीमध्ये अजपुत्र राजा दशरथ राज्य करतो, तीच श्रीरामाची निजनगरीमध्ये दूत पोचला. तिथं दशरथ आणि वशिष्ठांची अत्यंत गाढ सुंदर होती की त्यापुढं इंद्रसभासुद्धा फिकी पडेल. अत्यंत आवडीनं कौतुकानं सभेपुढे पाहून प्रधानानं सभेमध्ये विजयाची गुढी उभी केली. रामाने हरचापाचा भंग करून सीतेने कशी वरमाला घातली, रावणाची फजिती, इतर सर्व राजे आवाजाने कसे मूर्छित झाले, ही सर्व हकीकत वर्णन करून सांगितली. आणि सद्गुरू विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांना सुविद्य केल्यामुळे या प्रचंड यशाची प्राप्ती झाली आणि जनकराजाचा पण जिंकून रघुनाथांनी सीतेला जिंकले. प्रधानांनी सांगितलेली हकीकत ऐकल्यावर ते दशरथाची सर्व सभा जय जयकार करू लागली. मंगलवाद्ये वाजू लागली. घरोघरी गुढ्या तोरणे उभारली. ज्याच्या त्याच्या तोंडी रामाचं कौतुक होतं. प्रधानाने त्या सभेला लोटांगण घातलं. दशरथानं अत्यंत आनंदानं त्यांचा सन्मान केला. मुकुट कुंडले देऊन वशिष्ठांच्या जवळ बसवलं. राजानं सर्वांनाच भरपूर दानधर्म केला. राजा परमानंदामध्ये मग्न झाला. वशिष्ठही सुखावले. ही योग्य वेळ साधून प्रधानानं विश्वामित्रांनी लिहिलेलं पत्र वशिष्ठांना दिलं. विश्वामित्रांच्या पत्रातील श्रीरामांचा प्रताप वाचून वसिष्ठांचे नेत्र सजल झाले आणि म्हणाले, विश्वामित्र धन्य आहे. धन्य राजा दशरथ अतिशय भाग्यवान आहे. त्याच्यामुळं आम्हीही भाग्यवान आहोत. धन्य जानकी जी रामाची अर्धांगिनी झाली. धन्य पूर्णावतार राम की ज्यानं बाळपणीच मोठा पराक्रम केला. वशिष्ठांनी पत्रिकाची अत्यंत स्तुती केली. आता या पत्रिकेमध्ये काय लिहिले आहे ते पाहू. सुरुवातीला ओम नमोजी वशिष्ठा ज्ञानश्रेष्ठ अत्यंत प्रतिष्ठित परमानंदी असा उल्लेख करून जनकराजाला तुझ्या भेटीची अत्यंत उत्कंठा आहे. श्रीरामाने धनुर्वेद करून सीतेला स्वयंवरामध्ये जिंकली आहे. तुझी कृपादृष्टी प्राप्त व्हावी. तू आल्यावर लग्नसिद्धी होईल. तू आल्यामुळं लग्न सुलग्न होईल. दशेंद्रिय दशरथाचा तू कर्ता आणि नियंता आहेस. तूच मुख्य कुलगुरू आहेस. तेव्हा रामसीतेच्या पाणीग्रहणासाठी यावे. तुझी समर्थ आज्ञा हवी. तुझ्यामुळेच रघुवंश सनाथ झाला आहे. तेव्हा लग्नाची समाप्तीही तुझ्या हातून व्हावी. पत्रामध्ये राजा दशरथालाही प्रार्थना केली आहे. हे सूर्यवंश वंशध्वजा राजा दशरथा, श्रीरामाने धनुर्वेद करून सीतेला स्वयंवरामध्ये जिंकून निजविजयी झालेला आहे. त्याच्या लग्नाला अत्यंत उल्हासानं यावं. श्रीरामांच्या मातांना सुखासनामध्ये बसवून आणावं. भरतशत्रुघ्नांना गजारोहण करून आणावं. सेवक, सेनापती, सोयरे, सुहृद सर्वांना सहपरिवार स्वयंवराचा सोहळा पाहण्याला आणावं. विश्वामित्राचं पत्र पाहून दशरथाला खूप आल्हाद झाला आणि त्यानं प्रधानाला रथ वगैरे सजवायला पाठवलं. विश्वामित्रानं धनुर्विद्या शिकवली म्हणून रामप्रताप करू शकला अशी सुविद्या देणाऱ्या गुरुची आज्ञा मानून आम्ही लग्नाला येत आहोत असं दशरथ राजा म्हणाला. सकाळी राजानं सुमंत प्रधानाला बोलावून लग्नासाठी मिथिलेला जाण्याची तयारी करायला सांगितलं. भांडारातून द्रव्य काढलं. नगर शृंगारावं, मुकुट, कुंडल, अलंकार, नाना परींची उंची वस्त्र घ्यावीत. राजपत्न्या आणि सुकुमारांना मनोहर आणि सालंकृत करून सुखासनी रथामध्ये बसवावे. गज, घोडे, रथ सर्व सुंदर सजवून गर्जना करत रामसीतेच्या लग्नाला भाट गात चालले. बरोबर वशिष्ठ, वामदेव, कश्यप, मार्कंडेय, कात्यायनी असे महान ज्ञानी ऋषी, मधोमध राजा सुकुमार पुढे सैन्य संभार घेऊन आनंदानं आणि उत्साहानं लग्नाला चालले. ज्यांच्याजवळ नामाची कीर्ती, विरक्ती आणि भक्ती आहे ते चौथे रघुपती, की ज्यांच्यावरती प्रेम आहे. अहम सोहम कोहम या ज्यांच्या जीवनामध्ये तीन ठिकाणच्या तीन वस्ती आहेत, म्हणजे इथंपर्यंत जे येऊन पोचले आहेत त्यांना निश्चितपणानं राम भेटेल. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही स्थिती प्राप्त झाल्यानंतर चौथी स्थिती राम निश्चित भेटेल. ज्यांनी जीवनामध्ये राम, दम, दया, तितिक्षा, सॉरी शम, दम, दया, तितिक्षा, उपरती आणि विवेक वैराग्य ही साधनं अंगीकारली आहेत आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे पुरुषार्थ ज्यांचे अलंकारले आले आहेत ते सत्वर विदेहाचे नगरी पोहोचतील. आणि हे सर्व वर्णन मी ग्रंथाधारे केले आहे, श्रोत्यांनी संदेह घेऊ नये असं नाथ सांगतात. राजा दशरथ राजा जनकाला भेटून दोघांच्यामध्ये आनंद आणि उल्हासाने सुखाच्या गोड गोष्टी झाल्या. रामायणाचे निजसार सीता स्वयंवर प्रकृती पुरुषाचेच हे सुलग्न आहे, ज्याच्यामुळे ही नवखंड पृथ्वी पावन होते, पिंड ब्रह्मांड पावन होते, ज्याच्या लग्नाची ही गोड कथा जीवाशिवाला समाधान देते. या ठिकाणी बालकांडातला दशरथागमन नावाचा 21वा अध्याय समाप्त होतो. जय जय रघुवीर समर्थ. सीतेचं रामाशी लग्न पाहून रावण आधीच काळे तोंड झालेले खाली मान घालून निघून गेला. तिथं आलेले राजे श्रीरामाचा प्रताप पाहून आपला स्वतःचा गर्व दर्प सोडून भयभीत होऊन निघून गेले. त्यामुळे जनकाला सीतेच्या लग्नासाठी अधिक उत्साह आला आणि दशरथाला आणायला मी त्वरित मंत्री पाठवतो असे विश्वामित्रांना म्हणतात. परंतु हे विश्वामित्र राजा दशरथ या मंत्र्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवणार नाहीत, तेव्हा तुझी आज्ञा झाल्याशिवाय दशरथ आणि वशिष्ठ येणार नाहीत. तेव्हा तुमची आणि आमची एकात्मता साधून राजा दशरथाला पत्र लिहावे. त्यामध्ये श्रीरामाच्या प्रतापाचा अतिशय उल्लेख करावा, अतिशय स्पष्ट असा उल्लेख करावा. त्यामुळं वशिष्ठांना आनंद आणि सुख होईल. हे राजाचं वचन ऐकून विश्वामित्र मनोमनी सुखावला आणि परमपवित्र अक्षर अशी श्रीरामांची मूर्ती अक्षरामध्ये लिहून पत्रिका तयार केली. त्याचा अर्थ केवळ वशिष्ठांनाच समजेल. अतिशय प्रेमाने कुंकुम तिलक लावून त्रिजगतामध्ये प्राधान्य असलेली पत्रिका शोभायमान करून प्रधानाच्या हाती राजा दशरथाकडे पाठवली. प्रधान मनोरथांच्या रथामध्ये बसून पुरुषार्थाचे चार घोडे मनाच्या निजगतीने सारथी होऊन चालू लागला. अशा मनाच्या अवस्थेमध्ये अतिशय शीघ्रगतीनं तिसऱ्या वस्तीमध्ये पोचला. पहिली वस्ती श्रवणमननपुरी, दुसरी वस्ती निदिध्यास नगरी, तिसरी वस्ती साक्षात्कार अयोध्येमध्ये पोचला. अयोध्येच्या मोक्षपुरीमध्ये अजपुत्र राजा दशरथ राज्य करतो, तीच श्रीरामाची निजनगरीमध्ये दूत पोचला. तिथं दशरथ आणि वशिष्ठांची अत्यंत गाढ सुंदर होती की त्यापुढं इंद्रसभासुद्धा फिकी पडेल. अत्यंत आवडीनं कौतुकानं सभेपुढे पाहून प्रधानानं सभेमध्ये विजयाची गुढी उभी केली. रामाने हरचापाचा भंग करून सीतेने कशी वरमाला घातली, रावणाची फजिती, इतर सर्व राजे आवाजाने कसे मूर्छित झाले, ही सर्व हकीकत वर्णन करून सांगितली. आणि सद्गुरू विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांना सुविद्य केल्यामुळे या प्रचंड यशाची प्राप्ती झाली आणि जनक राजाचा पण जिंकून रघुनाथांनी सीतेला जिंकले. प्रधानांनी सांगितलेली हकीकत ऐकल्यावर ते दशरथाची सर्व सभा जय जयकार करू लागली. मंगलवाद्ये वाजू लागली. घरोघरी गुढ्या तोरणे उभारली. ज्याच्या त्याच्या तोंडी रामाचं कौतुक होतं. प्रधानाने त्या सभेला लोटांगण घातलं. दशरथानं अत्यंत आनंदानं त्यांचा सन्मान केला. मुकुट कुंडले देऊन वशिष्ठांच्या जवळ बसवलं. राजानं सर्वांनाच भरपूर दानधर्म केला. राजा परमानंदामध्ये मग्न झाला. वशिष्ठही सुखावले. ही योग्य वेळ साधून प्रधानानं विश्वामित्रांनी लिहिलेलं पत्र वशिष्ठांना दिलं. विश्वामित्रांच्या पत्रातील श्रीरामांचा प्रताप वाचून वसिष्ठांचे नेत्र सजल झाले आणि म्हणाले, विश्वामित्र धन्य आहे, धन्य राजा दशरथ अतिशय भाग्यवान आहे, त्याच्यामुळं आम्हीही भाग्यवान आहोत. धन्य जानकी जी रामाची अर्धांगिनी झाली, धन्य पूर्णावतार राम की ज्यानं बाळपणीच मोठा पराक्रम केला. वशिष्ठांनी पत्रिकाची अत्यंत स्तुती केली. आता या पत्रिकेमध्ये काय लिहिले आहे ते पाहू. सुरुवातीला ओम नमोजी वशिष्ठा ज्ञानश्रेष्ठ अत्यंत प्रतिष्ठित परमानंदी असा उल्लेख करून जनकराजाला तुझ्या भेटीची अत्यंत उत्कंठा आहे. श्रीरामाने धनुर्वेद करून सीतेला स्वयंवरामध्ये जिंकली आहे. तुझी कृपादृष्टी प्राप्त व्हावी. तू आल्यावर लग्नसिद्धी होईल. तू आल्यामुळं लग्न सुलग्न होईल. दशेंद्रिय दशरथाचा तू कर्ता आणि नियंता आहेस. तूच मुख्य कुलगुरू आहेस. तेव्हा रामसीतेच्या पाणीग्रहणासाठी यावे. तुझी समर्थ आज्ञा हवी. तुझ्यामुळेच रघुवंश सनाथ झाला आहे. तेव्हा लग्नाची समाप्तीही तुझ्या हातून व्हावी. पत्रामध्ये राजा दशरथालाही प्रार्थना केली आहे. हे सूर्यवंश वंशध्वजा राजा दशरथा, श्रीरामाने धनुर्वेद करून सीतेला स्वयंवरामध्ये जिंकून निजविजयी झालेला आहे. त्याच्या लग्नाला अत्यंत उल्हासानं यावं. श्रीरामांच्या मातांना सुखासनामध्ये बसवून आणावं. भरत शत्रुघ्नांना गजारोहण करून आणावं. सेवक, सेनापती, सोयरे, सुहृद सर्वांना सहपरिवार स्वयंवराचा सोहळा पाहण्याला आणावं. विश्वामित्राचं पत्र पाहून दशरथाला खूप आल्हाद झाला आणि त्यानं प्रधानाला रथ वगैरे सजवायला पाठवलं. विश्वामित्रानं धनुर्विद्या शिकवली म्हणून रामप्रताप करू शकला अशी सुविद्या देणाऱ्या गुरुची आज्ञा मानून आम्ही लग्नाला येत आहोत असं दशरथ राजा म्हणाला. सकाळी राजानं सुमंत प्रधानाला बोलावून लग्नासाठी मिथिलेला जाण्याची तयारी करायला सांगितलं. भांडारातून द्रव्य काढलं. नगर शृंगारावं, मुकुट, कुंडल, अलंकार, नानापरींची उंची वस्त्र घ्यावीत. राजपत्न्या आणि सुकुमारांना मनोहर आणि सालंकृत करून सुखासनी रथामध्ये बसवावे. गज, घोडे, रथ सर्व सुंदर सजवून गर्जना करत रामसीतेच्या लग्नाला भाट गात चालले. बरोबर वशिष्ठ, वामदेव, कश्यप, मार्कंडेय, कात्यायनी असे महान ज्ञानी ऋषी, मधोमध राजा, सुकुमार पुढे सैन्य संभार घेऊन आनंदानं आणि उत्साहानं लग्नाला चालले. ज्यांच्याजवळ नामाची कीर्ती, विरक्ती आणि भक्ती आहे ते चौथे रघुपती, की ज्यांच्यावरती प्रेम आहे. अहम सोहम कोहम या ज्यांच्या जीवनामध्ये तीन ठिकाणच्या तीन वस्ती आहेत, म्हणजे इथपर्यंत जे येऊन पोचले आहेत त्यांना निश्चितपणानं राम भेटेल. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही स्थिती प्राप्त झाल्यानंतर चौथी स्थिती राम निश्चित भेटेल. ज्यांनी जीवनामध्ये राम, दम, दया, तितिक्षा, शम, दम, दया, तितिक्षा, उपरती आणि विवेक वैराग्य ही साधनं अंगीकारली आहेत आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे पुरुषार्थ ज्यांचे अलंकारले आले आहेत ते सत्वर विदेहाचे नगरी पोहोचतील आणि हे सर्व वर्णन मी ग्रंथाधारे केले आहे, श्रोत्यांनी संदेह घेऊ नये असं नाथ सांगतात. राजा दशरथ राजा जनकाला भेटून दोघांच्यामध्ये आनंद आणि उल्हासाने सुखाच्या गोड गोष्टी झाल्या. रामायणाचे निजसार सीता स्वयंवर प्रकृती पुरुषाचेच हे सुलग्न आहे, ज्याच्यामुळे ही नवखंड पृथ्वी पावन होते, पिंड ब्रह्मांड पावन होते, ज्याच्या लग्नाची ही गोड कथा जीवाशिवाला समाधान देते. या ठिकाणी बालकांडातला दशरथागमन नावाचा 21वा अध्याय समाप्त होतो. जय जय रघुवीर समर्थ.